नमस्कार, आज आपण दिवाळी फराळच्या रेसिपीजमध्ये बिना पाकाचे रवा बेसन लाडू कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. बरोबर 1 किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण हे लाडू तयार करणार आहोत. हे पहा, तयार झाल्यानंतर बरोबर 1 किलोचे भरलेले आहेत. हे लाडू तयार करताना मी प्रत्येक साहित्याचं प्रमाण हे वाटी आणि वजनी असं दोन्हीही सांगितलेले आहेत, त्यामुळे तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही, अगदी माझ्यासारखे परफेक्टच तयार होतील. लाडू पाहणा अगदी चेंडूसारखा गोल गरगरीत तयार झालेला आहे, बसका वगैरे अजिबात तयार झालेला नाही, कारण आपण रवा आणि बेसनाच्या तुलनेमध्ये तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट घेतलं होतं. लाडू पहा, फोडूनही दाखवते, मस्त असा दाणेदार तयार झालेला आहे. खाताना टाळ्याला चिटकतही नाही किंवा घशाला दाटल्यासारखं सुद्धा वाटत नाही. मस्त असे मौसूद तयार झालेले आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे पेढ्यासारखे मौसूद असे रवा बेसन लाडू तयार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, लाडू खाताना कच्चेपणा जाणवतो, कारण आपण रवा आणि बेसन व्यवस्थित भाजत नाही. तर असं होऊ नये यासाठी रवा आणि बेसन कसं भाजावं, कितपत भाजावं, कोणत्या रंगाला किंवा किती टाइमपर्यंत भाजावं हे व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे जरासुद्धा पाक तयार न करता बिना पाकाचे हे लाडू आहेत, त्यामुळे कोणालाही जमतील इतके सोपे आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. हे पहा, अगदी मी शेवटचा लाडू बांधत आहे तरी सुद्धा पहा हा लाडू देखील अगदी मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त डोळे झाकून हे लाडू बनवून पहा, खूप छान होतात.